नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. विधानसभा निवडणूक आणि लोकसभा पोटनिवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी आज संध्याकाळी थंडावेल. राज्यात यंदा 9 कोटी 70 लाखांहून अधिक मतदारांसाठी 1,00,427 मतदान केंद्र उभारली आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी यंदा 4136 उमेदवार रिंगणात असून नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी 19 उमेदवार पात्र ठरले आहेत. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्यात सुमारे 80,000 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई झाली. 56 हजारांहून अधिक शस्त्र जमा केली असून 611 शस्त्र परवाने रद्द झाले आहेत. एकूण 655 कोटी रुपयांहून अधिक मूल्याची मालमत्ता जप्त झाली आहे. त्यात 153 कोटी रुपये रोख, 282 कोटी रुपयांचे मौल्यवान धातू यासह इतर मुद्देमालाचा समावेश आहे. झारखंड विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रचारही आज संध्याकाळी संपेल. या टप्प्यात 38 मतदारसंघात मतदान होणार आहे. त्यापूर्वी विविध राजकीय पक्षांनी प्रचारासाठी जोर लावला आहे. चालू आर्थिक वर्षात ऑक्टोबरसाठी जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परतावा 3B भरण्याची मुदत MAHARASHTRA आणि झारखंड या राज्यांमध्ये एका दिवसानं म्हणजे 21 तारखेपर्यंत वाढवण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. जीएसटी अंमलबजावणी समितीच्या मान्यतेनंतर सरकारनं हा निर्णय घेतला आहे. आशिया चषक ज्युनियर हॉकी स्पर्धेसाठी 20 सदस्यांचा भारतीय संघ आज हॉकी इंडियानं जाहीर केला. 26 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत ओमानमध्ये मस्कत इथं ही स्पर्धा होणार आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 241 अंकांची घसरण झाली आणि तो 77,339 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 79 अंकांची किरकोळ घट नोंदवत 23,454 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.